हॅलो फ्रेंड्स, माझ्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण Nifty, Bank Nifty, mid cap, small cap आणि काही breakout stock बघणार आहोत. तर चला मग वेळ न वाया घालवता आपण निफ्टीचा चार्ट बघूया. निफ्टीचा चार्ट एकदम बघा, इथं आपण बघत आलेलो होतो की इथं हेड अँड शोल्डर पॅटर्न बनलेलं होतं. इथं यानंतर आपण इथं ब्रेकडाऊन झालेला होता, त्यानंतर पुन्हा रिटेस्ट केलं आणि आता पुन्हा या ही जी आपण लाईन मारलेली होती सपोर्टला इथं टच करून पुन्हा रिटेस्ट केला आणि निफ्टी खाली आलेली होती. एकवीस हजार आठशे बावीस पर्यंत निफ्टी येण्याचं टार्गेट होतं, पण त्याआधीच निफ्टी ही वरती गेलेली आहे. तर आपण जरा जर डिटेलमध्ये बघितलं तर आता निफ्टीमध्ये बघा, इथून जो इथून जो ट्रेंड झालेला आहे बघा, इथून जो सुरू झालेला होता तर कंटिन्युअसली निफ्टी ही ग्रीन कॅन्डलमध्ये आहे. पण आपण म्हणू शकतो निफ्टी कुठपर्यंत, तर निफ्टीचा बघा इथं हायेस्ट हाय होता इथं, नंतर हा हाय झाल्यानंतर बघा इथं continuously lower high, lower high, lower high लागत गेलेले होते. आणि आता निफ्टीला बघा, जोपर्यंत निफ्टीमध्ये हा तुमचा शेवटचा लोअर हाय दिसत आहे, जोपर्यंत हा तेवीस हजार आठशे दोन ब्रेक होत नाही त्यापर्यंत तोपर्यंत आपण निफ्टीमध्ये बुलिशची शक्यता अजून दिसत नाहीये. नाहीतर हा जर ब्रेक झाला तर इथून एक बुलिश ट्रेंड हा सुरू होऊ शकतो. पण जर इथून जर खाली आला पुन्हा निफ्टी तर पुन्हा इथं बावीस हजार सातशे त्रेचाळीस ला येईल आणि पुन्हा इथं एकवीस हजार आठशे पर्यंत येण्याची शक्यता निफ्टीमध्ये दिसत आहे. अशा प्रकारे हा निफ्टीचा चार्ट आहे. पुढचा Stock आहे, सॉरी पुढचा पुढचा इंडेक्स आहे बँक निफ्टी. बघा बँक निफ्टीमध्ये आपण सांगितल्याप्रमाणे बघा इथं एक रेजिस्टन्स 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 होता, इथं सपोर्ट, इथं सपोर्ट, इथं सपोर्ट, इथं सपोर्ट. नंतर बघा इथे एक डब्ल्यू पॅटर्न बनलेला आहे. आपण म्हणत होतो की इथं जर डब्ल्यू पॅटर्न बनला आणि इथून जर बँक निफ्टी वरती गेलं तर बँक निफ्टी इथपर्यंत येऊ शकते, बावन्न हजार पाचशे पर्यंत बँक निफ्टी येऊ शकते. आणि जर ही ट्रेंड लाईन जर क्रॉस केली तर पुढं मग छप्पन हजारापर्यंत बँक निफ्टी ही जाऊ शकते. पुढचा इंडेक्स आहे मिड कॅप इंडेक्स. तर मिड कॅप इंडेक्स मध्ये बघा सेम पॅटर्न्स बघा, इथे एम पॅटर्न झाले होते, इथं फॉल आला, फॉल आल्यानंतर बघा इथं इथं हाय होता, त्यानंतर इथं लोअर हाय, पुन्हा इथं लोअर हाय, लोअर हाय, इथं लोअर हाय, नंतर इथं लोअर हाय झाल्यानंतर इथं मिड कॅप इंडेक्स खाली आलं, त्यानंतर बघा इथं पुन्हा हा क्रॉस केलेला आहे, इथं एक लोअर हाय जो होता तो क्रॉस केलेला आहे आणि निफ्टी निफ्टी मिड कॅप मध्ये आपण बुलिश आहे. तर कितपर्यंत, जोपर्यंत चोपन्न हजार तीनशे चौवेचाळीस येत नाही तो तोपर्यंत आपण म्हणजे निफ्टी मिड कॅप मध्ये हे टार्गेट असू शकतं मिड कॅप इंडेक्सचं. पुढं आहे small cap index. Small cap index मध्ये बघा सेम इथं बघा रेजिस्टन्स आहे, हा रेजिस्टन्स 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 आणि इथं बघा हा लाईफ टाईम हाय होता स्मॉल कॅप इंडेक्सचा, इथं लोअर हाय, इथं लोअर हाय, इथं लोअर हाय. नंतर बघा इथं एक छोटस असं पॅटर्न बनलेला आहे. हे बघा जर बघायला गेलो आपण तर इथं बघा Inverse head and shoulder pattern आणि इथं ब्रेक ब्रेकआउट आलेला आहे. तर इथं टार्गेट आपण फर्स्ट टार्गेट इथं दिसत आहे सतरा हजारापर्यंत स्मॉल कॅप इंडेक्स हा जाऊ शकतो. त्यामुळे आपण काही breakout stock बघितलेले आहे. ब्रेकआउट स्टॉकमध्ये आपल्याला दोन Stock आपण दिसत आहे. तर ब्रेकआउट स्टॉकमध्ये दोन Stock आहे. स्टॉकचं नाव आहे एन टी पी सी, त्याच्यामध्ये व्हॅल्यूम सुद्धा जबरदस्त आहे, त्यामुळे आपण हे Stock चूज करत आहोत. Stock असे भरपूर आहेत पण व्हॅल्यूम त्यामध्ये असला पाहिजे. तर इथं बघा, इथं सपो इथं रेजिस्टन्स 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 इथं रेजिस्टन्स आणि ते ब्रेकआउट आलेला आहे. इथं सपोर्ट सपोर्ट आणि स्टॉकची प्राइस आहे तीनशे सहासष्ट रुपये पंच्याण्णव पैसे. इथं स्टॉप लॉस लावू शकता तीनशे साठ आणि पुढचा जो रेजिस्टन्स येणार आहे ते आपलं टार्गेट राहणार आहे. तर पुढचा रेजिस्टन्स आहे इथं तीनशे अठ्ठ्याहत्तर, नंतर बघा इथं दिसत आहे चारशे तेरा, नंतर पुढचा आहे चारशे एकोणावीस. एन टी पी सीचं हे टार्गेट आपल्याला दिसत आहे. पुढची बँक आहे, पुढचं Stock आहे R B L bank. R B L bank मध्ये सुद्धा हे बघा इथं रेजिस्टन्स रेजिस्टन्स इथं रेजिस्टन्स इथं ब्रेकआउट आलेला आहे. इथं आपण सपोर्टची लाईन जर मारली तर इथपर्यंत असा सपोर्ट येईल. इथं आपण म्हणू शकतो काही काळापर्यंत इथं आर बी एल बँक हे कन्सोलिडेशन मध्ये होतं, त्यानंतर इथं ब्रेकडाऊन ब्रेकआउट आलेला आहे आणि व्हॅल्यूम सुद्धा तो आहे, पण एवढा व्हॅल्यूम त्यामध्ये नाहीये, पण तरी पण व्हॅल्यूम दिसत आहे. तर एकशे पंच्याहत्तर रुपये आहे, एकशे सत्तर रुपये स्टॉप लॉस लावून पुढचं टार्गेट दोनशे दहा रुपयापर्यंत अपेक्षित आहे. अशा प्रकारे आपण आज दोन Stock बघितले, एन टी पी सी आणि आर बी एल बँक. तर nifty आपण निफ्टीचा आपण चार्ट बघितला, बँक निफ्टीचा बघितला, मिड कॅप बघितला, स्मॉल कॅप बघितला आणि दोन Stock हे बघितलेले आहेत. तर अशा प्रकारचे breakout stock बघायचे असतील आणि nifty बँक निफ्टीचे analysis जाणून घ्यायचं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you.